आजचा आपला फर्स्ट वर्ड आहे ड्रेडफुल. एखादी गोष्ट खूप भयानक आहे, भीषण आहे, भयंकर आहे हे सांगण्यासाठी आपण वर्ड वापरू शकतो ड्रेडफुल. ड्रेडफुल याचा वापर आपण एक्झाम्पलमध्ये समजून घेऊया. त्याने आम्हाला भयानक बातमी सांगितली. He told us the dreadful news. He told us the dreadful news. आजचा आपला नेक्स्ट वर्ड आहे स्मगलिंग, ज्याचा अर्थ होतो तस्करी करणे. तस्करी करण्यासाठी कुठला वर्ड वापरतात? स्मगलिंग. तस्करी करणं म्हणजे काय? चोरून मालाची आयात करणं किंवा निर्यात करणं, त्याला आपण काय म्हणतो? तस्करी. स्मगलिंगचा वापर एक्झाम्पलमध्ये समजून घेऊया. मादक पदार्थांची तस्करी करणे हा गंभीर गुन्हा आहे. Drug smuggling is a serious crime. Drug smuggling is a serious crime. Smuggling म्हणजे तस्करी करणं. नेक्स्ट वर्ड पाहूया, round the clock. Round the क्लॉकचा अर्थ होतो दिवस रात्र चोवीस तास. एक्झाम्पलमध्ये समजून घेऊया. त्याने नीट क्लिअर करण्यासाठी दिवस रात्र अभ्यास केला. He studied round the clock to crack the NEET. He studied round the clock to crack the NEET. एखादी गोष्ट ज्यावेळेस आपण दिवस रात्र करतो, चोवीस तास करतो, हे सांगण्यासाठी तुम्ही फ्रेज वापरू शकता round the clock. Next word पाहूया, डिबेट. याचा अर्थ काय होतो? वादविवाद. वादविवाद करण्याला म्हणतात डिबेट. एक्झाम्पल बघा, वादविवादामध्ये सहभागी होण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. I have no time to participate in the debate. I have no time to participate in the debate. Next word पाहूया, क्रायसिस, ज्याचा अर्थ होतो पेच प्रसंग, आणीबाणीची परिस्थिती, संकटकाळ, त्याला बोललं जातं क्रायसिस. एक्झाम्पलमध्ये याचा वापर समजून घेऊया. तो आर्थिक संकटातून जात आहे. He suffering financial crisis. He suffering financial crisis. आता आपला नेक्स्ट वर्ड आहे अनॉय, ज्याचा अर्थ होतो त्रास देणे, एखाद्याला चिडवणे, एखाद्याला खिजवणे, त्यासाठी आपलं वर्ब वापरलं जातं अनॉय. एक्झाम्पल समजून घेऊया. मला खात्री आहे की तिने मला त्रास देण्यासाठी असे केले. I am sure she did it just to annoy me. I am sure she did it just to annoy me. याचा आणखी एक एक्झाम्पल बघा. आवाजाचा जर त्रास होत असेल तर दरवाजा बंद कर. Close the door if the noise is annoying you. Close the door if the noise is annoying you. आजचा आपला नेक्स्ट वर्ड आहे लॉंग लास्टिंग. लॉंग लास्टिंगचा अर्थ होतो एखादी गोष्ट जास्त काळ चालणारी आहे, जास्त काळ टिकणारी आहे, टिकाऊ आहे. विशेषतः इलेक्ट्रिक उपकरणाच्या बाबतीत आपण हे वर्ड वापरत असतो. याचा वापर एक्झाम्पलमध्ये बघा. हे रिमोट जास्त काळ चालणाऱ्या बॅटरीसोबत येते. This remote comes with a long lasting battery. This remote comes with a long lasting battery. आता आपला नेक्स्ट वर्ड आहे मीनवाईल, ज्याचा अर्थ होतो त्याच वेळी किंवा एकाच वेळी. मीनवाईल त्याच वेळी किंवा एकाच वेळी. एक्झाम्पलमध्ये वापर समजून घेऊया. आई खरेदीला गेली त्याच वेळेस मी घर स्वच्छ केले.
Mother went shopping, meanwhile I cleaned the house. Mother went shopping, meanwhile I cleaned the house. अशा पद्धतीने मीन वाईलचा अर्थ होतो त्याच वेळी किंवा एकाच वेळी. आज आपला नेक्स्ट वर्ड आहे येल, ज्याचा अर्थ होतो वरडणे. एक्झाम्पल बघा, तुला वरडण्याची गरज नाही, मला ऐकायला येत आहे. You don't need to yell, I can hear you. You don't need to yell, I can hear you. Let's see the next one. Somehow, ज्याचा अर्थ होतो कसे करून किंवा काही करून. समहाऊ कसे करून किंवा काही करून. एक्झाम्पल बघा, कृपया कसे करून मला इथून काढा. Please get me out of here somehow. Please get me out of here somehow. याचे आणखी एक एक्झाम्पल बघा, काही करून मी हे काम पूर्ण करेन. कसं बोलणार? Somehow I will complete this work. Somehow I will complete this work. आता आपला नेक्स्ट वर्ड आहे टर्नकोट. एखादा व्यक्ती विश्वासघातकी असेल, दलबदलू असेल, त्यासाठी हा वर्ड वापरला जातो टर्नकोट. एक्झाम्पल बघा, सर्वांना माहीत आहे की तो विश्वासघातकी आहे. इंग्लिश होईल everyone knows that he is a turncoat. Everyone knows that he is a turncoat. आज आपला नेक्स्ट वर्ड आहे इम्पोज. इम्पोजचा अर्थ होतो एखादी गोष्ट सक्तीनं लादणे, माथी मारणे, सक्ती करणे, यासाठी वर्ड वापरतात इम्पोज. एक्झाम्पल बघा, आमच्या शहरात कर्फ्यू लागू होऊ शकतो. A curfew may impose in our city. A curfew may impose in our city. याचा आणखी एक एक्झाम्पल बघा, तुझी आयडिया माझ्या माथी मारू नकोस. Don't impose your ideas on me. Don't impose your ideas on me. आता आपला नेक्स्ट वर्ड आहे अननोईंगली. अननोईंगलीचा अर्थ होतो चुकून किंवा अजाणतेपणे. एक्झाम्पल बघा, मी हे चुकून केलं. I did it unknowingly. I did it unknowingly. Knowingly म्हणजे काय? जाणून बुजून, आणि अननोईंग त्याच्या अपोजिट चुकून, अजाणतेपणाने. आता आपला नेक्स्ट वर्ड आहे टॉलरेट. टॉलरेटचा अर्थ होतो एखादी गोष्ट सहन करणे, एखादी गोष्ट खपून घेणे. एक्झाम्पल बघा, मी ही वागणूक खपून घेणार नाही. I will not tolerate this behaviour. I will not tolerate this behaviour. आता आपला नेक्स्ट वर्ड पाहूया एक्सप्रेस, ज्याचा अर्थ होतो व्यक्त करणे, सांगणे. व्यक्त करणे, सांगणे यासाठी कुठला वर्ड वापरतात? एक्सप्रेस. एक्झाम्पल बघा, मी व्यक्त करू शकत नाही की मी किती खुश होतो. I can't express how happy I was. I can't express how happy I was. आता आपला नेक्स्ट वर्ड आहे हेजिटेट. हेजिटेटचा अर्थ होतो संकोच करणे. संकोच करण्यासाठी वर्ड वापरतात हेजिटेट. एक्झाम्पल बघा, कृपया मला फोन करण्यात संकोच करू नका. Please don't hesitate to call me. Please don't hesitate to call me. आता आपला नेक्स्ट वर्ड आहे सस्पिशियस. सस्पिशियस म्हणजे संशयास्पद किंवा शंकास्पद. एखादी गोष्ट शंका घेण्यासारखी असते तिला काय म्हणतो आपण? शंकास्पद किंवा संशयास्पद. एक्झाम्पल बघा, सर्व काही खूपच संशयास्पद होते. Everything was so suspicious. Everything was so suspicious. आजचा आपला नेक्स्ट वर्ड आहे हार्डशिप. हार्डशिपचा अर्थ होतो संकट किंवा एखादे कष्ट किंवा दुःख. यासाठी वर्ड वापरतात हार्डशिप. एक्झाम्पल बघा, आम्ही कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी तयारीत आहोत. We are ready to face any hardship. We are ready to face any hardship. आजचा आपला नेक्स्ट वर्ड आहे डॉमिनेट. डॉमिनेटचा अर्थ काय होतो? वर्चस्व असणे किंवा वर्चस्व गाजवणे किंवा एखाद्या गोष्टीचा प्रभाव असणे, एखाद्या व्यक्तीचा प्रभाव असणे, यासाठी वर्ड वापरतात डॉमिनेट. एक्झाम्पल बघा, माझ्यावर वर्चस्व गाजू नकोस. Don't dominate me. Don't dominate me. आजचा आपला नेक्स्ट वर्ड आहे डिमॉलिश. डिमॉलिशचा अर्थ होतो एखादी गोष्ट उद्ध्वस्त होणे किंवा उद्ध्वस्त करणे, नष्ट करणे, तिला पाडणे, यासाठी वर्ड वापरतात डिमॉलिश. एक्झाम्पल बघा, अपघातामध्ये कार उद्ध्वस्त झाली. The car was demolished in the accident. The car was demolished in the accident. आजचा आपला नेक्स्ट वर्ड आहे इनसिक्युअर, ज्याचा अर्थ होतो असुरक्षित किंवा धास्तावलेला. इनसिक्युअर, असुरक्षित किंवा धास्तावलेला. एक्झाम्पल बघा, ही शिडी थोडीशी असुरक्षित वाटते. This ladder feels a bit insecure. This ladder feels a bit insecure. Our next word is seize. याचा अर्थ होतो एखादी गोष्ट जप्त करणे, ताब्यात घेणे किंवा एखाद्या गोष्टीला घट्ट पकडण्यासाठी देखील वर्ड वापरतात सीज. एक्झाम्पल बघा, त्याने तिला हाताने घट्ट पकडले. He seized her by the arm. He seized her by the arm. Our next word is customize, ज्याचा अर्थ होतो आपल्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार एखादी गोष्ट तयार करणे, त्यासाठी वर्ड वापरतात कस्टमाइज. एक्झाम्पल बघा, या वेबसाईटमध्ये तुम्ही तुमच्या गरजेनुसार बदल करू शकता. You can customize this website. You can customize this website. Our next word is gratitude. Gratitude ज्याचा अर्थ होतो आभार मानणे, धन्यवाद देणे, एखाद्या गोष्टीबाबत कृतज्ञता व्यक्त करणे, त्यासाठी वर्ड वापरतात ग्रॅटिट्यूड. एक्झाम्पल बघा, मला सर्वांचे आभार मानायला आवडेल. I would like to express my gratitude. I would like to express my gratitude. Our last word is worthwhile. Worthwhile ज्याचा अर्थ होतो एखादी गोष्ट लायकीची असणं, योग्य असणं. एक्झाम्पल बघा, त्याला त्याच्या लायकीचे काम करायचे होते. He wanted to do a worthwhile job. He wanted to do a worthwhile job. I hope हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमचे मिस होऊ नयेत यासाठी Daily English for You channel आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.